श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्तच असाल अशी मी आशा करते. तर तुम्ही म्हणाल ही बाई कुठं फिरायला लागली, उन्हातानाची ही बाई कुठं फिरते? तर मी फिरत नाही आहे, मी कामाला गेले होते. आणि आमच्या इथला आहे असा हा परिसर सुंदर असा. तर एका मॅडमचं सकाळचं काम झालेलं आहे माझं आणि दुसऱ्या घरी मला जायचं आहे कामाला. तर मी दुसऱ्या बिल्डिंगच्या इथं आलेले आहे आता. तर चला आपण यांचं काम आवरून मग चला तर मंडळी, त्या बिल्डिंगचं सुद्धा काम मी आवरून पटापट आवर आले घरी. आणि म्हटलं सकाळी स्वयंपाक झाला नव्हता, घरचा स्वयंपाक आवरून घेऊ. घरी मी जेवणाला शेपूची भाजी पटदिशी अशी घातली फोडणीला. शेपूची भाजी मी रात्रीच निवडून ठेवलेली होती, फक्त येऊन कट करून शेपूची भाजी मी छान अशी फोडणीला घातली, मस्त अशी धुवून लसूण हिरवी मिरची मुगाची डाळ घालून अशी. आणि आणि पटकन म्हटलं चला आता चपात्या बनवून घेऊ, कारण आमच्या आहोंची जेवणाची सुट्टी असती एक वाजता, एक वाजता सुट्टी असती म्हटल्यावर मला जायचं होतं डबा द्यायला. म्हटलं चला आता पटापट पटापट आपण आवरून घेऊ. तर शेपूची भाजी मी एकीकडे लावली शिजायला आणि पटदिशी पीठ मळून घेतलं थोडंसंच, अगदी चार पाच चपात्याचं, कारण डब्यातलं पीठ दळायला दिलं होतं डबा, मग त्याच्यामुळं मी थोडंसं पीठ होतं ते उरलेलं कढईमध्ये काढून घेतलेलं. नाहीतर तुम्ही म्हणाल आणि ही बाई अशी कढईमध्ये का पीठ ठेवते. इथं मी स्टार बाजारचं तेलाचं पॅकेटसुद्धा फोडून घेतलं होतं आणि काही उरलेलं तेल पिशवीमध्ये होतं. मग पीठ मळताना म्हटलं चला आता ते तेलाच्या पिशवीतलं तेल आपण सगळं घालून गाळून घेऊया पिठामध्ये. मग छान असं माझं पीठ मळून झालं आणि दोन तीन मिन तीन मिनटं मी पीठ असं व्यवस्थित असं मुरण्यासाठी ठेवलं आणि म्हटलं चला आता पटकन आपली शेपूची भाजी हलवून घेऊ. शेपूची भाजी मस्त अशी मी हलवून घेतली, परत तिला झाकून ठेवली. इकडे ठेवला तवा गरम व्हायला आणि छान असं मी चपातीची तयारी करत होती. एक एक चपाती रात्रीचीच उरलेली होती म्हणून म्हटलं चला आता मोजक्याच चपात्या करू, कारण पीठसुद्धा मी थोडंसंच मळलेलं होतं. मग यांना ह्यांच्या डब्यांपुरत्या तीन चार चपात्या मी पटापट अशा लाटल्या आणि म्हटलं चला आता आपल्याला जायचं डबा द्यायला. तोपर्यंत खिडकीतून कुणीतरी आवाज देत होतं. मग मी खाली अशी डोकवून पाहत होती आणि मोहितला लागलेली भूक, त्याच्यामुळं म्हटलं चला थोडंसं आम्रखंड होतं घरामध्ये आणलेलं, मग म्हटलं चला मोहितला देऊया आम्रखंड चपाती. मोहितचं तर काम झालं, मोहित गेला आम्रखंड चपाती खायला. तोपर्यंत माझं चाललेलं इकडं पटापट काम आवरायचं. पटदिशी अशा चपात्या लाटून घेतल्या धड धडधड आणि म्हटलं चला आता पटकन डबा भरूया आणि यांना देऊन येऊया. तोपर्यंत खालून कोणीतरी आवाज देत होतं. मी असं फक्त खिडकीतनं डोकावलं आणि म्हटलं जाऊ दे आता रिप्लायच नाही द्यायचा, कारण मला घाई होती. त्याच्यामुळं मग मी मी काहीच बोलली नाही, शांत आपल्या चपात्या करून डबा भरायच्या नादातच होती. असं माझं पटापट पटापट सकाळचं चाललेलं होतं काम. आणि.
छान असा मी तवा गरम व्हायला ठेवला आणि म्हटलं चला चपात्या लाटून घेऊया. चपातीची तयारी झाली होती माझी आणि पटपट घेतल्या चार पाच चपात्या लाटून आणि मस्त असा डबा भरला आणि म्हटलं चला आपल्याला डबा द्यायला जायचं आहे. तर सकाळचा माझा गोंधळ असाच रोज चाललेला असतो. तर कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास Harshadachya goshti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद तुम्हाला.